मला खरं धक्का बसलाय जळगावमध्ये येऊन की ह्या पांडुरंग नाफडे या संदर्भाच्या महिलेने ज्या पद्धतीने तक्रार मांडली हे खरंच खूप धक्कादायक आहे की ह्याच्यामध्ये रोहिणी खडसे आणि तिचे कार्यकर्ते त्या महिलेला धमकी देतात आहेत पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून आणि तक्रार नोंदवू नये. तिचं दोन वर्षाचं बाळ तिच्याबरोबर आहे आणि दीड वर्षापासून ती घराच्या बाहेर आहे. हे अत्यंत लाजीरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. राजकीय व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाहीये, इतकं दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोक जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते. एस पी सरांना देखील सांगितलेलं आहे आणि हा विषय आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पाठवून देऊ, कारण की अशा पद्धतीने जर कोणी दडपशाही करत असेल, धमकी देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा विकृती समाजातला वाढायचं कारण म्हणजे हे असे लोकांमुळे सुद्धा ह्या विकृती मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. संबंधित तरुणीला आम्ही सांगितलं तुम्ही आज तक्रार नोंद करा, आमचा भरोसा असेल जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि विधी सेवा प्राधिकरण हे त्यांच्याबरोबर आहेतच आणि आमची पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना संरक्षण देईल. त्याच्यामुळे कोणाच्याही धमकीला बळी पडू नये. जी काही घटना घडलेली आहे ती त्यांनी मांडावी. राज्य महिला आयोगाच्या वतीनं
कशा कोणत्या कोणत्या विषयासाठी कोणत्या विषयाशी रोहिणी खडसे या धमक्या देत
त्याचा नेमका काय संबंध आहे रोहिणी खडसेंशी? सर, एक मिनिट.
अ
आहेत? कोणत्या विषय काय
पांडुरंग नेफाडे यांचा रोहिणी खडसेंशी नेमका संबंध काय या
कुठल्या
या प्रकरणात?
प्रकरणात?
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तो पांडुरंग नाफडे हा खडसेंचा पी ए आहे आणि तो त्यांच्याकडे काम करत होता, त्याच्यामुळे ह्या महिलेनी त्यांची जी तक्रार त्याच्यामध्येही तक्रार दिलेली आहे. पी ए असल्यामुळे ती प्रकरण दडपण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि या महिलेनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू नये म्हणून त्यांना धमकी दिला जातो.
मॅडम, पोलीस संरक्षणाची मागणी केली मी.
पण त्या त्यांनी म्हटलं होतं की पी ए खडसेंचा पी ए कधीच नव्हता नाफडे, असं मागे रोहिणी त्यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं आपण हे तपासामध्ये सगळं पुढे येईलच, कारण की आता तक्रारदार आमच्याकडे जे तक्रार करतात ते त्यांनी तक्रारीत तसं म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावरती यापूर्वी काही गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे तो फरार आरोपी आहे असं सांगितलं जातंय. पण ठीक आहे, आज आज तक्रारदारांनी आपल्याकडे तक्रार दिली त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊयात आणि या माहितीमध्ये तपासामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी समोर येतील.
या
ताई एका
तक्रारदार तक्राराचं नेमकं स्वरूप काय आहे?
विवाहितेची जी तक्रार आहे या
तक्राराचं नेमकं स्वरूप काय त्यामध्ये?
याच्यामध्ये त्यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे.
तक्रारदार महिला नेमका कोण आहे आणि काय स्वरूप आहे?
याच्यामध्ये
काय स्वरूप आहे तक्रार?
तक्रार अर्ज आता हे इतकं सविस्तर तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तपास सुरू होईल तर तपासामध्ये आपण देऊयात. संबंधित पीडित महिलेने आपल्याकडे जी तक्रार दिली ती लेखी स्वरूपात दिलेली आहे. याच्यामध्ये सविस सविस्तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले या तक्रार अर्जामध्ये असं म्हणलंय, संबंधित आरोपीने मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे.
थोडक्यात सांगा ना, काय तक्रार?
गेले दीड वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची होती, पण यामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही. अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे, ती सविस्तर तक्रार याच्यामध्ये दिलेली आहे. आजपासून ते गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करू.
या पांडुरंग
ताई एका
मॅडम, त्या
नाफडेंच्या पत्नी होत्या का या ज्या आपल्याकडे आता ज्यांनी काही फिर्याद
हो,
अ, मॅडम, अ, त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं, तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिला तर त्या फार घाबरलेल्या आहेत. त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं, आता मी ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो, त्याच्यामुळे त्यांना ती भीती बसली असल्यामुळे कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं. तरी सविस्तर आमचा जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ. मला वाटत नाही त्या त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सव सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत, पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस हे कारवाई करत असतात, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंत ही तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत. हे अत्यंत धक्कादायक आहे. पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. संबंधित पोलीसही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात, पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला ही दिसतीये. त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात, त्यांच्याकडे मी जरूर दोन दिवसामध्ये दिवसामध्ये ही तक्रार अर्ज पाठवून देईन.
एका पक्षाच्या एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत, एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत, अशा गंभीर प्रकरणामध्ये त्यांचं नाव येतं, त्यांच्याकडून मुलीलाच धमक्या दिल्या जातात.
पीडित महिलेला संरक्षण देणार आहे मॅडम?
म्हणजे एक महिला मुलीसोबत असं वागू शकते, किती गंभीर वाटतं तुम्हाला?
आता आपणच सगळ्यांनी हे पाहावं, आपल्या समोरची घटना आहे, त्याच्यामुळे मलाच धक्का बसलेला आहे. आजपर्यंत मी महाराष्ट्रात फिरले पण अशा पद्धतीचे केसेस मी पहिल्यांदा अशी केस पाहते. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीने महिलांना जर धमक्या देत असतील तक्रार नोंदवणे आणि त्यांनी अन्याय सहन केला पाहिजे, हे फारच भयानक परिस्थिती आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण तपास करूया, तपासामध्ये अनेक गोष्टी समोर येतील.
मॅडम, पण पीडित महिलेला.